नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. तुम्हाला गाईच्या, सडाच्या, त्याचबरोबर दुधाबद्दलच्या सर्व माहिती आपल्या चॅनलवरती भेटतील. व्यापारी असो, शेतकरी असो, त्यांच्याकडून आपल्याला गाई घ्यायची असले आपण संपर्क साधू शकतो. तर आजचा सांगोला बाजार कसा आहे आपण बघूया. नमस्कार मामा, तुमच्याकडचे गाय किती वेळ येताचे?
नमस्कार. हो, तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. बरं, दाताला कसे?
कडदात करते.
बर, कितीला द्यायचे?
1.5.
1.5. व्यवहारावर बसल्यावर काय कमी जास्त बरं बरं, मोबाईल नंबर सांगा आपला.
होईल की. 9890 59 92 12.
हा हा, व्यापारी का शेतकरी आपण?
व्यापारी.
बरं बरं, हे तुमच्याकडेच आहे?
हा हा,
हे सांगाय किंमत ही काय?
हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? दाताला
जुळली.
जुळले. बरं बरं, हे कितीला द्यायचे?
90.
90. बरं बरं बरं, चालतंय. दुसऱ्याला मामा दुधाला कसे चालले?
21 लिटर चालली.
21.
20-21. हा,
बरं बरं बरं, चालतंय. व्यवहाराला बसल्या कमी जास्त होईल.
होईल नाही, होईल नाही.
बरं बरं, चालतंय. ही काय पहिला आहे काय?
हा, पहिला आहे.
दाताला कसे?
2 दात आहे.
दोन दात काय? बरं, ही कितीला द्यायची?
हे 80.
80. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल ना.
आपलं गाव कोणतं?
इंदापूर.
इंदापूर. बरं बरं, चालतंय, धन्यवाद. नमस्कार मामा, कोणतं गाव?
नमस्कार. म्हसवड.
म्हसवड. बर, ही किती पहिला आहे कालवड?
नाही, दुसरे येताचे.
दुसऱ्या येताचे. बरं, पहिल्याला कसे चालले?
पहिले येताला चालली 10-10 लिटर.
किती?
10-10 लिटर.
10-10 लिटर आहे. बरं, दाताला कसे?
दाताला 6 दात.
6 दात. बरं बरं बरं, चालतंय. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता गाई दुसऱ्या येताचे आहे, पाठीमागून दाखवण्यात येत आहे. ही व्यवहाराला बसल्यावर कितीपर्यंत झालं मामा?
75ला द्यायची बघा.
75 पर्यंत काय? बरं, मोबाईल नंबर सांगा आपला एकदा.
9021752221.
बरं बरं, चालतंय. ही गाय कोणाकडचे?
आपलीच आहे.
बरं, हे सांगाय जरा, किती वेळ येताचे? किती वेळ येताचे?
तिसऱ्या येताची.
तिसऱ्या. दुसऱ्याला कसे चालले?
11-11 लिटर.
11 11. आणि दाताला?
दाताला पुरी झाली.
बरं बरं बरं, चालतंय. ही कशी द्यायची मामा?
ही 70ला द्यायचे.
70ला. व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त?
काय 1000 2000 कमी जास्त होईल.
शेतकरी या व्यापारी आपण?
हा, व्यापारी आहे.
शेतकरी या व्यापारी? व्यापारी आहे. बरं, यूट्यूब चॅनल मार्फत कोण आल्यावर आपल्याकडे भेटेल का?
हा, भेटेल ना.
आपल्या काय ह्याच्यात मिळते, म्हणजे काय पुन्हा हे झालं बाबा दुधाला कमी जास्त हे झालं तर
काय आपण अंगाला सडाला बोली देतो.
बोलीमध्ये काय?
हा, बोली.
बरं बरं, चालतंय. नमस्कार मामा, कोणतं गाव आहे?
हा बोला. वेळापूर.
बर, किती वेळ आहे काय?
पहिला रॉय.
पहिला आहे का?
हा, दोन दात आहे.
दाताला कसे? दोन दात.
हा,
कितीला द्यायचे?
लाखाच्या वरनं मागते ती.
लाखावर ना?
हा,
बरं बरं, व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त होईल की?
होय होय,
बरं बरं, ही कोणाकडचे?
आपल्या गल्लीच आहे.
ही किती वेळ येताचे?
दुसऱ्या हाताचे.
दुसऱ्या येताचे.
हो, पहिल्यांदा चालली 8-9, 8-9 लिटर चालली पहिल्यांदा.
पहिल्याला किती चालले? हा, 8-9 लिटर आहे. बरोबर. दाताला कसे आहे?
दाताला जुळली.
जुळलेले काय? बरं बरं, चालतंय. आणि पलीकडचे?
पलीकडली आपलीच आहे.
ही ह्याची द्यायची किंमत किती आहे ह्याची?
ह्याची का 95.
हा, 95.
हा.
व्यवहाराला बसणार इकडे तिकडं.
हो हो.
बरं बरं. ही जी एकदा सांगा, हिची किंमत किती आहे?
हे जे आहे 85.
85.
हो.
बरं, दाताला कसे?
दाताला जुळलेले आहे.
जुळलेले आहे.
हा.
आणि किती पहिल्यावर आहे कसे?
तिसऱ्या हाताचे.
तिसऱ्या.
हा.
दुसऱ्याला किती चालले?
दुसऱ्यांदा चालली की 8-9 8-9 चालली.
बरं बरं, चालतंय. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं तीन प्रकारच्या गायी आहेत. आपल्याला पाहिजे असेल आपण यांच्या मोबाईल नंबरवरती संपर्क साधू शकता. मामा, मोबाईल नंबर सांगा आपला.
9922 95 74 13.
हा हा, ओके, चालतंय, thank you. नमस्कार मामा, कोणत्या गावचा आहे?
नमस्ते नमस्ते. माळशिरस मारकडवाडी.
शेतकरी आहे व्यापारी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे. बरं बरं. किती वेळ येताची गाय?
ही दुसऱ्या हाताची आहे.
दुसऱ्या येताचे.
हा.
पहिल्याला किती चालले?
पहिल्याला 12-12 लिटर चालली.
12-12.
हा.
बरं बरं. दाताला कसे?
दाताला चार दात आहे.
बरं बरं बरं. कसे द्यायचे?
ही द्यायची 1.40 आलं तर.
1.40.
हा.
व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त?
होणार की.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा आपला.
या 99 75 87 85 85.
हा हा हा, ओके, चालतंय. ही साईडची कोणाची?
ही आपलीच आहे.
बरं, हे जे एकदा सांगा, ही कसे आहे? पहिला रो आहे का?
ही चार दात आहे, पहिला रो.
चार दात पहिला रो.
हा.
बर, किंमत किती म्हणता याची?
ही जी 31 सांगतोय.
1.30.
हा.
व्यवहारावर बसल्यावर काय?
होईल कमी जास्ती.
बरं बरं, चालतंय चालतंय. कोणतं गाव म्हणलं आपलं मामा?
खोळेवाडी.
बरं बरं, चालतंय. ही किती वेळ आहे मामा?
ही पहिला रो आहे.
पहिला रोज आहे का?
हा.
बरं, ही कितीला द्यायची?
ही 1.25.
1.25.
हा.
आणि दाताला कसे?
दाताला दोन दात आहे.
दोन दात काय?
हा.
व्यवहाराला बसल्यावर होईल का कमी जास्त?
होईल कमी जास्त होईल.
युट्यूब चॅनल मार्फत कोण आल्यावर जमवून द्या चालेल.
देणार की.
ओके, चालतंय, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, इथं खूप मोठी दावण आहे. तीन गायांचा आपण बघितलं, ही चौथी गाय आहे. ही किती वेळ आहे मामा?
ही पहिला रो आहे.
पहिला रो.
हा.
ह्याची किंमत किती आहे?
ह्याची किंमत आहे 21.
1,20,000.
हा.
दाताला कसे?
ही दाताला दोन दात आहे.
बरं बरं, चालतंय. आणि ही शेवटची कधी विले?
ही वेलेले आहे. तिसऱ्यात 3 दिवस झालं.
कधी विले? 3 दिवस झाले. किती वेळ येताचे?
हा, तिसऱ्या हाताचे.
तिसऱ्या येताचे.
हा.
दुसऱ्याला किती पिळले?
दुसऱ्याला 20 लिटर पिळाले दिवसाचं.
बरं बरं, चालतंय. आपलं पूर्ण नाव काय मामा?
भीमराव आबा कोरडकर.
बरं बरं, चालतंय, धन्यवाद. नमस्कार मामा, हे किती वेळ येताची गाय?
नमस्ते. चौथे येताचे.
चौथ्या येताची गाय. बर, तिसऱ्याला कसे चालले?
22 लिटर.
22 लिटर. बर बर बर. कितीला द्यायची?
लाखाला द्यायची आहे.
लाखाला. बर, व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त होईल का?
होईल की.
बर, मोबाईल नंबर सांगा आपला.
99 70 34 56 28.
हा, बर बर. दाताला कसे?
झाले.
जुळलेले का? किती वेळ येताची गाई?
दुसरे येत आहे.
दुसऱ्या येताची. पहिल्याला कसे चालले?
18 लिटर एका टायमाला दिले.
बरं बरं. दाताला कसे?
साय जाते.
साय जाते काय? बरं बरं बरं, चालते. किती किंमत किती म्हणता याची?
50,000 सांगितले.
50 काय? बरं बरं. व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त होईल की?
पार्टे. होय, पार्टे.
बरं बरं बरं, चालतंय. आपला मोबाईल नंबर सांगा की.
9529 7190 05.
हा, बरं बरं, चालतंय.
तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे सांगोला बाजार भरला आहे. गायींच्या किमतीमध्ये कमी जास्त चालू आहे. तर बघूया अजून आपलं कोणत्या गायी कशा प्रकारे मिळत आहे ते. नमस्कार मामा, कोणतं गाव आपलं?
हा.
गाव गाव खिलारवाडी.
खिलारवाडी.
बर, किती वेळ येताजे?
हा
पहिला आहे काय?
हा, पहिले येत आहे.
पहिला येताजे काय? बर बर बर.
हा
कितीला द्यायची किंमत?
हा. किंमत 1.10.
1.10.
हा हा.
बर बर, चाल चाल. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
हा. खिलारवाडी.
खिलारवाडी. नाव काय तुझं?
ओम.
ओम काय. बर, किती वेळ येताय गाय?
पहिल्या.
पहिल्या. दाताला कसे?
सायदाती.
साय देते. बर, किती द्यायचं म्हणताय?
1 लाख.
1 लाखाला. व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त होईल का?
नाही.
बर, शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
बर, मोबाईल नंबर सांगा आपला.
99 22 52 13 29.
हा हा हा. बर बर, चालतंय. नमस्कार मामा, किती वेळ येताय गाय?
नमस्कार. दुसरी आताची आहे.
दुसऱ्या येताय. पहिल्याला किती चालले?
पहिल्या चालली 15-16 15-16 दोन टायमाला.
बर बर बर. दाताला कसे?
दाताला सहा दाते.
सहा दाते काय?
हा,
बर बर. कितीला द्यायची म्हणताय?
ही द्यायची 40ला.
40,000ला.
हो,
व्यवहाराला बसल्यावर काय इकडे तिकडे?
इकडे तिकडे कर नाही यावर बसला 1000 2000 इकडे तिकडे.
बर बर. शेतकरी काय व्यापारी आपण?
व्यापारी आहेत.
बर, मोबाईल नंबर सांगाय मामा.
मोबाईल 93 56 53 73 77.
हा हा हा. ओके, चालतंय, धन्यवाद.